धुळे शहराला पुरवठा करणाऱ्या हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राच्या नूतनीकरणाचं मात्र मजूर मिळत नसल्याचं कारण सांगत हे काम गेल्या एक महिन्यापासून बंद पडलं आहे धुळे शहरातील नकाने तलावातील पाणी हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्रात आणून त्याच्यावर तिथं शुद्धीकरणाची शुद्धी प्रक्रिया केली जात होती मात्र हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्र हे जुनं असल्यानं त्याची क्षमता घटली होती त्यामुळं अमृत योजनेतनं या केंद्राचं नूतनीकरण करण्यात येत आहे जलशुद्धीकरण केंद्राच्या नूतनीकरणाच्या कामाला दोन महिन्यापूर्वी प्रारंभ होऊन देखील मजूर मिळत नसल्यानं हे काम सध्या बंद करण्यात आहे हे काम तात्काळ सुरू करण्याची मागणी आता आहे धुळे शहराला पाण्यासाठी जवळपास पंचेचाळीस ते पन्नास एम एल डी पाणी त्या ठिकाणी लागत असतं अशा परिस्थितीमध्ये सध्या धुळे शहरामध्ये बाबळे आणि अक्करपाडा पाणी पुरवठा जलशुद्धीकरण केंद्रावर संपूर्ण धुळे शहराला पाणीपुरवठा होतोय सर्वात जुनं म्हणजे न नगरपालिकेची स्थापनेच्या नंतरपासून हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राचा आपण वापर त्या ठिकाणी पिण्याच्या मानासाठी करत होतो पण गेल्या अनेक वर्षापासून त्याची क्षमता कमी असल्यामुळे हो ते जलशुद्धीकरण त्या ठिकाणी बंद पडलेलं होतं हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता ही अठरा एम एल डी पाण्याची त्या ठिकाणी आहे सध्या धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून नकाने तलाव अक्कलपाडा मध्यम प्रकल्प आणि तापी पाणीपुरवठा योजनेमधनं पाणी उचलून ते धुळे शहराला त्या ठिकाणी दिलं जात आहे पाण्याचा प्रचंड साठा या ठिकाणी असताना धुळे शहराच्या आमदारांनी धुळेकरांना सांगितल्याप्रमाणे की दररोज या ठिकाणी पाणी पुरवठा कर धुळेकरांना करता येऊ शकतो तर त्या माध्यमातून धुळे महानगरपालिका सध्या दररोज पाणी पुरवठा करण्याचं नियोजन त्या ठिकाणी करते पण मुळातच या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे पाणी खरंच त्या ठिकाणी शुद्धीकरण केलं जातं आहे का नाही कारण की त्या ठिकाणी बाबळे जलशुद्धीकरण केंद्र हे खूप जुनं झालेलं आहे बाबळे जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता कागदोपत्री जरी अठ्ठावीस एम एल डीची असली तरी आज त्या बाबळे जलशुद्धीकरण केंद्रात दिवसाला दिकरन फक्त दहा ते पंधरा एम एल डी पाण्याचं त्या ठिकाणी जलशुद्धीकरण त्या ठिकाणी आहे अक्कलपाडा योजनेची क्षमता जरी कागदोपत्री पंचवीस ते सव्वीस एम एल डीची राहिली तरीसुद्धा दररोज फक्त पंधरा ते अठरा एम एल डी पाणी त्या ठिकाणी फक्त शुद्धीकरण केलं जात आहे त्याच्यामध्ये तफावत अजून असू शकते जर आपण डिटेलमध्ये त्याचा अभ्यास जर केला तर मुळातच प्रश्न असा आहे की धुळेकरांना खरोखरच शुद्धीकरण केलेलं पाणी मिळतं आहे का कारण की गेल्या सहा चार ते सहा महिन्यापासून धुळ्यामध्ये पिण्याच्या पाण्यामुळे आजार देखील वाढलेले आहेत मुळातच धुळे शहरामध्ये नेहमी ओरड राहिलेली आहे की काही ठिकाणी गडूळ पाणी येतं काही ठिकाणी अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी येतं म्हणजे धुळे शहरामध्ये जलशुद्धीकरण योग्य प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केला जात नाही आहे तर ज हनुमान टेकडी जलशुद्धीकरण केंद्राची लवकरात लवकर क्षमता वाढवण्यासाठी लवकरात लवकर त्याचं काम सुरू करावं अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयुक्तांना केलेलीच आहे पण धुळे महानगरपालिकेने सध्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना पूर्ण जलशुद्धीकरण केलेलं पाणीच पिण्यासाठी उपलब्ध करून देण्याची त्यांची जबाबदारी असताना त्यांच्या अधिकारी अशा प्रकारे उडवडीचे उत्तरं देतात आणि संपूर्ण जो प्रकार आहे तो की बाबळेमधनं इतके एम एल डी सी पाणी अक्कलवाड्यातनं इतके एम एल डी सी पाणी आम्ही स्वच्छ करतो मुळातच हे देखील आज चेक करणं गरजेचं झालेलं आहे कारण की धुळेकरांना आज स्वच्छ पाणी ए टी न्यूज मराठी धुळे